आजची ही रेसिपी सांगा बरं कोणाला नाही आवडत, लहान मोठे सर्वांचीच फेवरेट आहे. ज्यांना बटाटे आवडत नाही ते सुद्धा खातील. हो, आपली तीच म्हणजे फ्रेंच फ्राईज. आणि इतके क्रिस्पी बनतील की सेम तुम्हाला रेस्टॉरंटचीच आठवण येणार आहे. आता सध्या उन्हाळीचे वाळवणीचे पदार्थ खूप आपण सारे करतो, त्यामुळे ना मार्केटमध्ये एकदम फ्रेश आणि ताजे बटाटो भेटतात, तुम्ही ते घ्या, त्याच्याने ना एकदम चवच भारी लागते. पाण्यामध्ये बटाटो ठेवून दिले होते मी पंधरा वीस मिनटं आधी, म्हणजे वरची डस्ट सर्व निघून जाते इझिली आणि त्याचं कवर काढायला पण सोपं जातं. मग त्यानंतर वरून बटाट्याचे साल काढून घेतले. आणि फिंगर चिप्स म्हटलं म्हणजे किचनमध्ये तर मुलांचं येणं जाण होणारच, कारण त्यांना लगेच पाहिजे असतं ते. आता बटाट्यांचे वरचे साल काढून झाल्यानंतर जर तुम्हाला चाकूने शार्प एकदम फिंगर चिप्स कापता येत असतील तर तुम्ही त्याच्याने कापू शकता, किंवा तुमच्याकडे सुद्धा ही मशीन असेल तर तुम्ही त्याचा यूज केला तरी चालेल. माझ्याकडे होतं तर मी हेच यूज केलेलं आहे, तुमच्याकडे नसेल तर तुम्ही चाकूने करायला काही हरकत नाही. पण मशीनमुळे एकदम व्यवस्थित त्याचा एकदम छान लूक येतो, म्हणून मी तरी मशीननेच बनवते. आता लगेच मी ते गॅसवरती पातेलं पण ठेवलेलं आहे. इथं आपण पाणी टाकून घेऊया आणि पाणीला बॉईल करून घ्यायचं आहे. थोडंसं इथं अर्धा चमचा मी व्हिनेगर टाकलेला आहे आणि एक ते दीड चमचा मीठ. माझ्याकडे लिंबाचा रस नव्हता, म्हणजेच लिंबू नव्हता, म्हणून मी इथं व्हिनेगर यूज केलं. तुमच्याकडे जर लिंबू असेल तर तुम्ही लिंबाचा रसच टाकायचा आहे. आणि पाणी हलकं गरम झालं की लगेच हे बटाटो पण याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे. याच्यामध्ये आपल्याला याला अजिबात शिजवायचं नाही आहे, फक्त बटाट्यांचा जो वरचा चिकटपणा असतो तो आपल्याला काढून टाकायचा आहे. एवढंच फक्त मी तुम्हाला सांगते, टाईम लावून तीन ते साडेतीन मिनटं बस, एवढंच तुम्ही याला बॉईल करून घ्या, जास्त अजिबात करायचं नाही. बटाटो बॉईल केल्यावर त्याचा तुकडा अजिबात नाही व्हायला पाहिजे, म्हणजे आपल्याला त्याला प्रॉपर शिजवायचं नाही आहे. लगेच मी याला ना फॅन खाली ठेवून दिलेलं होतं, त्याचं पाणी जे असतो ना एक्स्ट्राचा मॉइश्चर तो निघून जायला पाहिजे. आणि चला मग एक छान सुंदर असा सॉस बनवूया. त्यासाठी मी ना बदाम घेतलेले आहेत, थोडा अर्धा तास आधी भिजत टाकले होते पाण्यामध्ये, गरम पाण्यामध्ये, म्हणजे पटकन ते मऊसर होतात. तुम्ही आधीच टाका. एक ते दीड चमचा दही घेतलेला आहे. याला मिक्सरमधून आपण एक राऊंड ते दोन राऊंडमध्ये फिरवून घेऊया. हे बघा अशा पद्धतीचं त्याचं स्ट्रक्चर होतं, पण थोडंसं अजून मला पातळसर हवं होतं म्हणून थोडंसं मी दोन चमचे छोटे चमचे दूध टाकून घेतलं. एकदम थंड दूध टाकलं आणि हे बघा अशा पद्धतीचा हा व्हाईट सॉस तयार केला. एकदम ऑप्शनल आहे, जर तुम्हाला सॉसबरोबर सर्व करायचं असेल तर तुम्ही सॉसबरोबर पण करू शकता, पण ही तुम्हाला जर कोणत्याही एखादा डिशबरोबर व्हाईट सॉस बनवायचा असेल ना तर तुम्ही हा करू शकता. आणि बघा बटाट्यांमधलं जे एक्स्ट्राचं पाणी असतं ते पण निघून गेलेलं आहे. एक ते दीड चमचा मी इथं कॉर्नफ्लॉवर टाकून घेतलं. कॉर्नफ्लॉवरमध्ये ते एकदम क्रंची बनतात, अजिबात चिटकतसुद्धा नाही एकमेकांना. आता तेलसुद्धा गरम करायला ठेवलेलं होतं. दोन बॅचेसमध्ये मी हे चिप्स आधी तळून घेणार होती.
आता हे फिंगर चिप्स मी तर दोनदा तळले होते, कारण त्याला क्रंचीपणा येण्यासाठी. तुम्ही एकचदा तळून पण सर्व करू शकता, पण तुम्हाला अजून मार्केटसारखा क्रंची हवं असेल तर तुम्ही याला काय करायचं आहे असं सेम. आता पहिली बॅच तळून घेतली, दुसरीही तळून घेतली. आता यांना यांना पूर्णपणे थंड करून घेणार आहे मी बटाट्यांना आणि नंतर मग परत याला तेलामध्ये मी डीप फ्राय करून घेणार आहे. आता हे असं पण क्रिस्पीच लागतात, पण जर हे वरून डीप फ्राय अजून केलं ना तर त्याची खायची मजाच वेगळी जाते. आता हे थंड झालेले आहेत. आता हे परत मी तेलामध्ये टाकते आणि दोन बॅचेस करून परत मी यांना छान असा कलर येईपर्यंत आवडेल तसं त्या पद्धतीचे तुम्ही इथे हे तळून घेऊ शकतात. खूप डार्क जर हवे असतील तर तुम्ही तोपर्यंत तळून घेतले तरी चालतील. आणि हे बघा आपल्या इथं हे चिप्स तयार झालेले आहे. आतून एकदम मऊ आहे आणि वरून एकदम क्रिस्पी झालेले आहेत. चला आता माझ्यासुद्धा तोंडाला पाणी यायला लागलेलं आहे. पटकन हे फिंगर चिप्स बाहेर काढते आणि मस्त असं आपण तयार केलेल्या सॉसबरोबर सर्व करायचं आहे. त्याचबरोबर आपण तयार केलेली सॉस तर एकदम अप्रतिम आहे. थोडीशी वरून चॉप केलेली कोथिंबीर टाकायची आणि आपला हा फिंगर चिप्स सर्व करायचे. एकदम क्रंची बनलेले आहे बरं का. बॅकग्राऊंडमध्ये आवाज काय येणार नाही, कारण आधीच घरात आवाज भरपूर होता. खायला तर एकदम सुंदर आहेत, नक्कीच करून बघा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.